Hello friends, welcome back to my new vlog. So guys, आता आम्ही आहोत अक्कलकोटमध्ये आणि हा आहे पार्ट 2. आणि गाईज, आता आम्ही चाललेलो आहोत स्वामींच्या समाधीच्या दर्शनासाठी. चला आपण जाऊया आणि स्वामींच्या समाधीच्या इकडे जाऊ. आपण सीटबेल्ट घालायची. उदे उदे उदे. सो गाईज, आता आम्ही आलेलो आहोत चोळप्पा महाराजांच्या मंदिराच्या इथे, समाधीच्या इथे. हो गाईज, हा आहे चोळप्पा महाराजांचा घर. तर चला आपण आतमध्ये जाऊया.
आणि इथे विहीर सुद्धा आहे. चला आता पुढे.
हो सगळ्या सरका, पलीकडे सरका.
हो हो. चला.
आई धर.
चला.
आई धर. कोण आहे?
चला पुढं सरका जरा तसं.
हो हो.
चला मावशी, सरका पुढं. हे काचमधला महाराजने वापरला शर्ट आहे, अंगरका, रुद्राक्षीची माळ, चौरी, हुक्का, हे पादुका महाराजने वापरले आहेत. हे स्वयंभर इथं 21 वर्ष होते या वाड्यात. समाधी घेऊन 146 वर्ष झाले. विहीर 80 फूट कोरडी होती, एक थेंब पाणी नाही. हे लघुशंका केलं, कायमचं पाणी आहे. आता चोळापांची पाचवी पिढी चालू आहे आता चोळापांची.
गाईज, आपण चोळप्पा मंदिरामध्ये बघितलं की तिथे स्वामींनी यूज केलेल्या पादुका होत्या. सो आता आपण चाललेलो आहोत बघायला स्वामींचे पायाचे जे निशाण असतात ना, ते बघायला चाललो आपण. चला आपण जाऊया आणि बघूया आणि तुम्हाला पण दाखवतो.
हात लावू शकतो का?
हा बघ ना, हा एक पाय आणि तो एक पाय.
गाईज, जितके पण जे फ्रेम्स आहेत ते स्वामींचे मूल फोटो आहेत.
पुढे बघ ना.
सो गाईज, या बॉक्सेसमध्ये स्वामींचे पावलं आहेत हे सगळे.
अरे बॉक्स तर दाखव, त्यात स्वामीचे पाय आहेत.
रत्न आहेत सगळ्या. जे बॉक्स दिसतो सगळ्यांच्यात, पण हा एकदम क्लिअर दिसतोय. पण आणि हा स्वामींचा मूळ फोटो आहे,
गुरु साक्षात परब्रह्म
एकदम खरा.
दिगंबराय.
सो गाईज, तुम्ही बघू शकता इथे स्वामींची किती जास्त मोठी आणि किती सुंदर अशी मूर्ती आहे.
हे इकडे इकडे सरळ. हा.
नीट घ्या ना, कशी वाकडी जातात.
छान आहे. इकडे इकडे अर्णव.
Arnav, Arnav come on.
अशी अर्णवची गिरी आहे, त्याची पाटी आहे. आता मी चालत नाही.
इकडे बघ ना, पण जात एवढीशी पण तो क्रॉस नाही करू शकत.
काय काय इथे आहे, किती पडणार आहेस खाली?
बघ ना, कर क्रॉस.
अरे असं कसं काय? अरे राव राव. हॅलो, ए गेंडा.
पालक, पनीर पालक, पनीर कढई, पनीर बटर मसाला,
राईस पण खाऊ शकतो मी तर आता खायला घेणार एक तर का
आधीची बघा गाईस, कशी एक्झाम चालू आहे म्हणून मराठीची तो इथं वाचन करतोय.
पनीर
काय नाही
आणि आम्ही आलेलो आहोत इथे हॉटेलला जेवायला.
बटर लावून घे,
आम्ही मागवलेला आहे एक पनीर हंडी
पनीर.
मग सॉफ्ट होईल ना मग ती बटर टाकल्यावर.
फुल आणि एक व्हेज कोल्हापुरी आणि 10 रोट्या.
काय
लगेच तिकडे मोकळे पण व्हा.
हा.
ओवीला दाखव. ओवी.
ओवी पण अशी, ओवी मगाशी रडली, ते जाऊ दे आता.
कसं वाटतंय? मंदिरात रडलेली.
मंदिरात रडलेली, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, इग्नोर इग्नोर दिस. सगळे बसलेलो आहोत आम्ही. आणि हा कुठला रे? हा स्पायडरमॅन, बिचका बंदर.
स्पायडरमॅन पनीर खायला आलाय.
<laughs>
तो खाऊ शकतो तो वाडा.
तर गायज, आपल्या इथे ऑर्डर आलेली आहे एक रोटी, पनीर टिक्का आणि एक व्हेज हंडी.
मला कांदा कशा दिला? लिंबू टाकलास?
तर आम्ही आता दाबून खात आहोत.
आणि सगळ्यांचं तुम्ही ताट बघू शकता इकडे,
अरे बाबा, इकडं.
सगळे तुटून पडले इकडे पण.
सकाळपासून काय नव्हता भेटला.
ती जेव आधी.
गाईज, हे बघा, ती ओवी कशी खाते, हातानेच खाते, पण आयुषने बघा कसं खाल्लं.
जेवली जेवली ग पोर जेवली.
ओवीने खालती नाही सांडवलं, पण आदिशने बघा, तो स्वतः खायत होता की पेपरला खायला देत होता तेच नव्हता माहिती.
तरी बहिणीचं नाव
आणि तुम्ही बघू शकता, सगळ्यांचे ताटं कशी एकदम संपलेली आहेत. काही वेळा आधी ते एकदम भाजी, रोटी, भात वगैरे यांनी भरलेली होती, पण 5 मिनिटामध्ये सगळी गायब झालेली आहे. गाईज, आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि सगळे फुल झालेलं आहे. आणि चला, आता आपण जाऊया.
ते इकडूनच गेले ना?
गाईज, तुम्ही बघू शकता इकडे
हो.
एक गाडी नाहीये पुढे, एकदम खुल्ला रस्ता भेटला आम्हाला आणि आम्ही ब्रिजवर खाली उतरलेलो आहोत आणि सीन पण खतरनाक झालाय. आता आम्ही अक्कलकोट मधनं निघालेलो आहोत आणि आता चला आपण निघूया थेट गाणगापुराला. चालो. सगळ्यात पहिले आपल्याला लागणार आहे अफजलपूर, त्यानंतर वेगवेगळे पूर आहेत, त्यानंतर गाणगापूर. चलो, स्टार्ट करते हैं अपनी जर्नी. गाईज, आता आम्ही पोचलेलो आहोत गाणगापुरामध्ये आणि चला आता आपण जाऊया.
मंदिरात.
आणि गाईज, इकडे जाताना सगळीकडे स्टॉल्स लागलेले आहेत, रुद्राक्ष वगैरे सगळीकडे. हो, गाईज, आता आम्ही लाईन मध्ये लागलेलो आहोत.
असं नको करू रे एवढं.
काही मूर्तीची तर व्हिडिओ घेताना आली, पण इथे त्याच मूर्तीची फ्रेम आहे, बघू शकता. गाईज, इथे आमचं दर्शन झालेलं आहे आणि खूप जास्त छान वाटलं आम्हाला दर्शन करून. बघूया परत पुण्यासाठी. चलो. गाईज, बघू शकता इथे किती मोठी झाली तरी तिला कड्यावरती घेऊन आता फिरते.
इकडे कुठं आलो?
किती वर्ष झाली? How many years you?
5.
5 year old. म्हणजे 5 वर्षाची ढोंगी घेऊन फिरते. चला, काय तुम्ही पाहू शकता ती पाठीमागे.
गाईज, आता आम्ही हॉटेलला आलेलो आहोत जेवायला. वृंदावनला तुम्हाला दाखवत होतो बाहेरनं कसा दिसतो, लक्झरी वाटतंय. आणि आमची कोंबडी झाली इथे थंडीने, खूप जास्त थंडी येते. चलो अभी आपको अंदर के दिखाता हूँ, थोड़ा सा काम चालू है. बघा गाईज, ही एंट्रन्स आहे, एकदम सजवून ठेवलं आहे एंट्रन्स. चलो अब हम निकलते. गाईज, तुम्ही बघू शकता इथे हॉटेलच्या आतमध्ये इथे प्लेग्राऊंड बनवलेलं आहे आणि ओवी तिथे खेळते. ओवी स्लाइडवर नाही ना, स्लाइडवर नाही, स्लाइडवर नाही गेला आता ओवी. आणि इथे 4-5 बदक आहे आणि सिसो आहे. हात पूर्ण थरथरत आहेत माझे. असं या. चला आता आपल्या टेबलवर नाही जाऊया. आता बदकावरती बसले आणि मला लावला धक्का द्यायला. गाईज दुसरा माकड पण आला, गाईज दुसरा माकड पण आला, गाईज दुसरा माकड पण आला इथे. परत मला धक्का द्यायला लावा. गाईज आता आमच्या इथे मंचाव सूप आलेला आहे. त्यामुळे थोडेसे नूडल्स पण टाकले.
अरे मग कुठे
पी लेते अभी इसको. सगळ्या मोबाईल मध्ये लागले.
बस सगळं तुला देऊ का इतका पाळणा तुला
हो गाईज, तुम्ही बघू शकता इथे सगळ्यांना जेवण वाढत आहेत.
पण अरे काय
काय आलं कसलं?
सो गाईज, तुम्ही बघू शकता इथे सगळ्यांचे ताटं भरलेली आहेत. थोडं सगळ्यांची ताटं भरलेली आहेत.
पहिले वरती दाखव.
अरे बघा बाबा, बघा गाईज, बघा माकड तोंडाने सांगितलंय. इकडे बघा, इकडे पण बघा, इकडे पण बघा, इकडे होती, इकडे पण होती.
इकडं पण. बस झाली तस्वीर, आता जेवण घेऊ. गाईज, इथे आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि सुंदर असं जेवण होतं. खूप मजा आली जेवायला, चांगलं होतं. कसं होतं जेवण?
खूप भारी.
खूप भारी होतं.
हो.
काय खाल्लंच नाही आणि खूप भारी होतं.
तरी भारी.
आयडिया बघा गाईज, आयडिया. आणि आजचा ब्लॉग मी इथे एंड करत आहे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye guys, good night.
Good night.